घेतली दोघाची पण टिफिन बॅग घरात ठेवला.
इथं आवरलं का म्हणले.
तर मग मी नाही रस्त्यावर आले तेवढा गोंधळ, परत इथनं महागारी आल्यात घरी टिफिन बॅग डब्याची हे द्यायला. दोघाची पण तिथं कृष्णाला पण दिला मी डबा.
अहो इथं आले भाऊजी मला म्हणलं टिफिन बॅग दे की, म्हणलं तिकडं दिली की मी.
हा सोन्याने आणली होती ना तिकडं.
म्हणलं मला म्हणलं प्रियंकाला पटकेच फोन लाव, म्हणलं लावती.
आणि ह्यांनी गाडीच्या पुढं आलं, हे मागं बघते ह्यांच्या बॅग.
फोन लावला तर फोनच उचला नाही.
हा
तिकडं तुमच्या मुलाला हुडकत होते ते.
अगं विषय काय झाला माहितीये का? काय बघ ना गोंधळात ह्या आलत्या नुकत्या घरात, सोन्या आला पिहूला घेऊन आणि मी कृष्णा माझ्या संग बोलत होता. विषय बघा कुठं कुठं गेलाय. कृष्णा माझ्या संग बोलत होता आणि सोन्या पिहूला घेऊन घरात आला आणि ह्या आल्या घरात.
कुठं गेला?
आणि सो ओम काहीतरी म्हणलं का सोन्या म्हणलं, सोन्या म्हणलं कृष्णाचा डबा भर. आणि मी काय केलं तर दोघाचा डबा एकात भरला होता. आता म्हणलं तू देते का नाही, उशीर होईल म्हणून.
डबा मी दिला होता की सोन्यापाशीच.
हा दिलता की, पण त्याच्या आधी डबा भरला होता मी.
हा.
आणि सोन्या म्हणलं डबा भर कृष्णाचा. मला ऐकायला कृष्णाचा आवाज, काके डबा भर. डोकं बघ किती छान आहे, डबा भर काके. आणि मी काय केलं, डबा भरला, टिफिन बॅग मध्ये ठेवला आणि कृष्णा कृष्णा करून हाका मारते मोठ्याने. ह्यांना म्हणते इकडं गेला का पडद्या मागं लपला.
इकडनं इकडे, इकडून इकडे.
ह्या म्हणलं ना आता इकडं आलाच नाही ती.
भारी आव.
सारखं आत बाहेर आत बाहेर चालू.
सोन्या म्हणलं तू का हाका मारते, ते कुठं आला? अरे म्हणलं तू काय येडा का, ते आलाय की आला.
त्यालाच येडा करले लेकराला.
मला म्हणलं अगं ती नाही आला, पिहू आली माझ्या संग. आणि मी बघितली पण गाडी पिहुडीला गडबडीत बरं का, ओमचं आवरत होते, त्या सगळी चौकून गोळा झाली, त्याच्यामुळे मला तसं झालं. सोन्याचा आवाज कृष्णाचा असल्यासारखा मला ऐकायला आला, असं झालं. आणि ओम माझ्या पुढं शाळेचे कपडे घालून उभा राहिला होता, लिहित होता. ते असा विषय झाला.
दुर्ग्या माऊ कुठे गेला पण?
हाय तिथं ताईंच्या घरी, त्यांच्या मागं लागून आले.
तिकडे गेली होय. म्हणलं कुठं गेली लेकर नाही एक राधा.
तर असं झालं. राधू आली शाळेत ना, ट्युशनला गेली जेवण, तिला सोडून इकडं आले.
राधा शाळेत नाही ट्युशनला गेली. ओमान कृष्णा शाळेत चार वाजूस तर काय येत नाहीत आता ही.
हा आले असे जेवण केलं असं ट्युशनला.
आता पिवडी आहे ती बसली मोबाईल बघत माझा. आता तिला गड बोलून तिच्याकडनं मोबाईल घ्यावा लागेल.
हम्म.
पप्पाच्या मागं लागली होती तर मसाला एका जागेवर द्यायला गेलेत पाच किलो.
हम्म. पाच किलो.
मग आता लवकर काय यायचे नाही ते.
हम्म.
मग सकाळी असं झालं बघा ते सगळं.
आता बँकेत पण जायचंय, बँकेत पण काहीतरी काम आहे त्यांचं, तर येते आता थोड्या वेळात.
म्हणलं आता येते वरती मी पण सकाळी असं गडबडत देणं नाही झालं. सगळ्यांच्या नावाचं भिजाय टाकलं होतं.
पण उपवास दीदीला काय कळतच नाही, सगळ्या अख्ख्या खानदानाचंच टाकलं तिने,
म्हणलं एकाने खायचं नाही एकाने, आता मग एकाला द्यायचं एकाला ठेवायचं, राग नको कोणाला नाही का.
अख्खा खानदानाच टाकल्या आणि तिच्या ध्यानात नाही बाई सोमवार आहे म्हणून.
आणि ती इडलीचं काय झालं माहितीये का, सोन्या काल खेडवरनं निघाला, पूजाचा फोन, दिदे मला इडली खायची, मला करायला टाइम नाही. मग सोन्या तुझ्यापाशी थांबलाय, थांबायचा आहे.
उपास नसतो ना तिला.
त्यांचं बदललं असतो की मग तिच्या कुठे ध्यानात आज सोमवार आहे, तिनं काल सांगितलं.
मग आता
मग परत सोन्याला फोन करते, तिला म्हणा टाकू नको भिजाय. दुपारी काल एक वाजता सामान आणून भिजाय टाकलं. सोन्या म्हणलं तूच खा, तू तू करायला लागलो तूच खा.
कधी जायचं आपण?
मी म्हणले संध्याकाळी खाते, आण तिला पण दिलं.
जायचं कधी खेडला?
हा काय माहिती कधी मुहूर्त लागतो बाळाला बघायला जायला.
जायचं कधी?
उद्या जायचं का?
चल जाऊ, तू गाडी चालव, तू गाडी चालव, मी सांगते कशी वाळवायची.
मसाला कोण बनवायचा आपला? तुम्ही सांगा कसे वळवायची, दोघीच जाऊ, लेकरं नको.
लेकरं नको, कुठं गेलं की जाऊ दे, जाईन तिकडं गाडी.
मी गाडी शिकते आता, तुम्हाला शिकायची का?
स्कूटी नको, ह्यांनी म्हणतात की स्कूटी शिकवतो, म्हणलं नको, जायची कुठं तरी, आधीच मन एवढं धट आहे का आपलं, त्याच्यामुळं नको.
स्कूटीच की मग.
आपल्या हा एवढ्यातच बस, शाळा, त्यांचा डबा, त्यांचा अभ्यास आणि घर एवढंच बस. दुसरं
बरं डोंगरावर जायचं का?
नेते का मला तरी?
नेते की.
त्या दिवशी कुठं नेलं? नुसते चल म्हणे, चल तरी म्हणायचं की.
तुम्ही ती डोंगर चढलाच नसता. म्हणलेली की आदल्या दिवशी, मी आदल्या दिवशी म्हणले नव्हतं का चला म्हणून?
बरं मी म्हणलं मी एकटीच राहते, मी म्हणल्याच्या पुढं वय भांडण नाही.
मी नाही, तुम्ही म्हणायच्या आधी मी म्हणले.
मी म्हणलं तू म्हणले, मी म्हणलं उद्या मी एकटीच राहते, तू म्हणली चला की मग.
कसं काय
मी म्हणलं मन भाऊजींना झोपला तसा झोपला, तुम्ही सकाळ निघून गेला, मी एकटीच दिवसभर भूतावानी घरात.
ती डोंगर तुम्ही चढलाच नसता.
हो ताई, ते इथून मोहोळ लांब आहे का?
इकडं कोल्ह पण होत. हा लांब आहे,
अजून किती म्हणजे तास लागतो तिकडे जायला?
लांब आहे, मोहोळ आहे, सोलापूरकडेच आहे.
अच्छा, जवळपास का?
सोलापूर तिथनं म्हणजे पोपळच माहिती का आमचं करमाळा,
हा.
तिकडनं जावं लागतंय सोलापूर आणि असं जवळच आहे.
गेलो असतो आम्ही त्यांच्याकडे, पण त्यांचं काय ते नंबरच नाही ना, आणि ते बोलत नाही बी व्यवस्थित, कसं जायचं त्यांना भेटायला म्हणून.
असू द्या, बोला तुम्ही.
फोन लावायचा, बघायचा, बोलायचं मग त्यांना.
पण आता मी इथं आलते आणि केशव भाजी पण नुकतंच आलं, तर म्हणजे सगळे चौकोन असे अचानक आला. आता मी आलं काय
भाऊजी काय म्हणलं? म्हणले माझा एक काय किती असता आप्पांसारखं ध्यानात नाही की आलं माझ्या लवकर.
हा
म्हणलं आप्पा आलेत काय, कुठे आहेत? नाही आप्पा तिकडच आहेत. म्हणजे आप्पा आपल्या जातात ना असं कुठं पण.
हा हा
मग तसं ती म्हणलं तसं आलोय मी. म्हणलं जिकडं गाडी वळण तिकडं निघायचं लगेच.
सगळे न सांगता असं एका तिथं सरप्राईज दिल्यासारखं. मग मी मी हाय तेच खरं ते सांगते, अचानक येतात कधी कधी नाव टाकते. तर ह्या चाललंय नाही, त्यांनी जेवण नाही केलं, म्हणलं दीर भाऊ आपलं जेवण करताना धुवून आले.
दोघांचा विचार केला. Thank you बर का.
लय मऊ झालं, पण ह्यांनी व्हिडिओ चेष्टा त्यांच्या व्हिडिओ पण निघून होतंय ते काय बनवून होऊन निघतंय आणि चेष्टा मस्करी पण होते, असा विषय होतो.
त्यावारी सगळं हे करतात.
बोलताना पण चुकते.
जावा केशवभाऊजींचा चार शब्द घेऊन या.
नको त्यांचं काहीतरी काम चालू आहे, राहू दे,
झोपलेत का?
काहीतरी करतात, नको त्यांना हे करायला,
ताप द्यायला
डिस्टर्ब करायला.
डिस्टर्ब होय.
आला का म्हणायला शब्द पण आला का होताय,
आम्हाला येत नाही व, आम्ही शिकलेलं नाही एवढं.
एवढं शिकलेलं नाही.
शिकलं की अहो माझ्यापेक्षा जास्त तुम्ही.
तर माझंच मला मन खातं, माझं बरोबर असलं तरी मला असं काय वाटतं माझं चुकीचं आहे ते, म्हणून काय काय शब्द असं होत्यात, म्हणून मी लय चांगलं बोलाय बघत नाही व्हिडिओ मध्ये. हाय असंच आहे का ना पूर्ण, खरं आहे का नाही? <laughs> आपला हाय असंच राहायचं.
आमच्या राधाला लय वाचायचे बघा खाडा खाडाच.
इंग्रजी लय वाचते.
काकी मी थोडी चुकत होती पण तुझ्यासाठी मी वाचून दाखवणार.
हम्म, लय भारी वाचते.
तिने वाचूनच दाखवलं शेवटी.
हा, मोठे मोठे अक्षर येते.
आली की नुसतं याड लावते, शाळेतलं सगळं सांगते. आज शाळेत ही झालं काय जी होईन ती सांगते सगळं, मैत्रिणीचं मॅडमचं लय कौतुकानं सांगते.
मला पण सांगते.
मिस लय भारीत आमच्या, लय समजून सांगत्यात.
आता रक्षाबंधनचा हा कार्यक्रम होता, माझ्या ध्यानातच नाही तिला राख्या द्यायच्या. ती बसमध्ये गेल्या, माझ्या ध्यानात आलं. तिला पण डब्याला सगळं दोघा तिघाला पण हेच दिलं. मग ह्याचा कुटाणा किती असतो. बस गेली, तिला म्हणलं अगं राधू कसं कसं केलं ग?
राख्या द्यायची ध्यानात आलं.
म्हणजे माझ्या मैत्रिणी शिल्लक आणल्या होत्या, तिने मला दिल्या. आणि मग त्या मुलांनी गिफ्ट आणले होते कानातले. ती मुलगा कसं म्हणतोय, मान मानशी तुला जे आवडन ते घे आणि दुसरं तुझ्या मम्मीला दे. मला पण दिले. ते लय लय छोटे छोटे असं.
<laughs> मम्मीला पण
हा, दोन दिलं जोड. आणि गेल्या बारीने मॅडमने पण दिले ते मला, पण त्यातलं एक हरवलंच माझ्याकडनं. बरं असू दे, आता व्हिडिओ लय मोठा होते. चला इथं चेंज करते. आता तुम्ही आमचं ऐकून ऐकून कंटाळायचा, बोलणं ऐकून.
बोर व्हायचं आमच्या गप्पा ऐकून ऐकून, म्हणतानी जावं काय बडाबडा करायला लागल्यात.
हा तेच की घरीच घ्यायचा होता व्हिडिओ, पण ते थांबानाच न्यायला आली होती ती. म्हणलं इथं
असू द्या, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये, बघू काय होत्यात नवीन गमती जमती.
हा चला आता ह्या ताई पण जात्याला आता.
वाघमारे फॅमिली.